समोर जे पीक दिसतं हे भाताचं वाण आहे, एक देशी वाण. आता हे मूळचं आहे नगर जिल्ह्यातल्या अकोला तालुक्यातलं पर्वतरांगामधलं काळभात म्हटलं जातं त्याला. बघा तुम्ही, साधारण हे 3-3.5 फुटापर्यंत वाढलं आहे आणि त्याची लोंबी पूर्ण काळी आहे. सावलीमध्ये जर तुम्ही बघा, पूर्ण काळी लोंबी आहे. आणखी लोंब्या बघून दाखवतो. पूर्ण काळी लोंबी आहे. आता हे लावलं आणि सोडून दिलं, त्याला कधी म्हणजे खत वगैरे कुठलंच टाकलं नाही, रासायनिक खतही नाही आणि सेंद्रिय खतही नाही, असं सोडून दिलं निसर्गाच्या भरोश्यावर. त्याचं कारण असं आहे की आमच्याकडं पाऊस मध्यम स्वरूपाचा असतो, आला म्हणजे भरपूर येतो, अगदी महाबळेश्वरमध्ये पडतो तेवढा, आणि नाही म्हणजे खटावमानमध्ये नसतो तेवढा पडतो. मग त्यासाठी आम्ही ह्या परिस्थितीत त्याला सोडून दिलं. सोडण्याचं कारण असं की कमीत कमी पाण्यावर वातावरणाचा सगळ्या प्रकारचं ताण सहन करून इथल्या वातावरणात ही व्हरायटी तग धरून राहिली पाहिजे आणि चांगलं उत्पन्न दिलं पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही ह्याचा हा एक नैसर्गिक शेतीचा आमच्या वातावरणातला प्रयोग करत आहे, जेणेकरून आमच्यासारखं ज्या ज्या ठिकाणी वातावरण असेल तिथल्या शेतकऱ्यांना हे भाताचं वाण घेता येईल. ह्यासाठी धन्यवाद.